नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे रोखठोक कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक आपला विदर्भ लाईव्हमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुकीच्या रणधुमाळी चालू आहे, धामधूम चालू आहे, टीका प्रत्यारोप होतच राहत आहेत. राजकारण म्हणलं की राजकारण राजकारणाच्याच पद्धतीने चालणार, पण सर्वसामान्य व्यक्तींना काय वाटतं, कारण आजकाल बघितलं राजकारणात काही लई लोकांना इंटरेस्ट वाटत नाही, कारण फार राजकारणाचं कोणी चिखल झाला म्हणतोय, कोणी इकडं पक्षात जा तिकडं जा म्हणतोय. पण काही होऊ, पण गाव पातळीवर माणूस माणसाला बघत असतोय, कारण भावकीला भावकीचं माहिती असतं, तसं गावात कोण माणूस कसा आहे हे आपल्याला माहीत असतं. त्यामुळे गावात याच्यावर काही परिणाम पडत नाही. मग 5 दिवस नेता सेवा करतो का 5 वर्ष सेवा करतो याच्यावर डिपेंड लय असतं बरं का. आता बघूया, एक कुटुंब स्वतःहून आपल्याकडे आलंय की त्यांना नेत्यांबद्दल बोलायचंय, नेमकं कुठल्या नेत्यांबद्दल बोलायचंय हे अजून मला कळलेलं नाही, पण तुम्हाला मात्र मी आपल्या विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून लगेच सांगतो. चला तर मग या. चला, नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. बस ठीक आहे.
काय लय वाढू झाला आली तुम्ही?
आता किशोर भाऊसाठी आम्ही रात्रीचा दिवस करायला तयार आहे, पण आमचं दुर्भाग्य एवढं आहे की आमचं मतदान हा ग्रामीण भागात आहे.
हा बोला. हा हो हा हा
आम्ही मेहकरच्या जनतेले कळवायसाठी एवढं तुमच्या लाईव्हच्या संदर्भातून सांगायला लागलो की किशोर भाऊ काय चीज आहे.
हा हा हा.
किशोर भाऊ देव एका बाजूले आणि किशोर भाऊ एका बाजूले असा तो माणूस आहे.
पण का बरं असं वाटतंय किशोर भाऊ किशोर भाऊ का बरं?
अहो, त्यानं आमच्या परिवारासाठी आम्ही मजूरदार लोक होतो, आज आम्ही स्वतःच्या हक्काचे काहीतरी बिझनेस करायला लागलो.
हा हा
त्याचा एकमेव कारणीभूत फक्त किशोर भास्करराव गारोळे.
हा. किशोर भाऊ गारवळे, भास्कर गारवळे सर, बरोबर आहे.
हो,
पण इथं तर महायुतीवाल्यांची म्हणजे शिवसेनेची सत्ता होती, मग असं वाटत नाही का ते 35 वर्ष सत्तेत होते, किशोर भाऊ तर आत्ता नाव चर्चेत आहे.
किशोर भाऊचं नाव आत्ताच्या किशोर भाऊ हा राजकारणी माणूसच नाही, यायले लोकांनी राजकारणी बनवलं.
हा हा हा
किशोर गारोळे हा राजकारणी माणूस नाही, त्या माणसाने इथलं वेड्यात आणलं.
हा
म्हणजे काय म्हणतात ना, ते माशीसाठी जाळे फेकतात तसे इकून तिकून चौकून जाळे त्या माणसावर, तरी तो माणूस कोणाबद्दल मनातही एक शब्द असा त्या बाच्या वाईट येत नाही की यानं मग आपलं इथलं खराब करू नये, मी कोणाचं खराब करीन, असं त्या बाच्या मनातही नाही येत.
हा
कधीच कधीच नाही होणार.
बरोबर आहे, कुणाचं वाईट नाही.
किशोर भाऊच्या मनात कधीच येणार नाही की यांनी आपल्या मनात आली की बाई याचं मग वाटोळं करू मी, काही होऊच शकत नाही. तो देव आहे, देव.
हम्म. देव आहे.
जनता नाही म्हणत, जनता म्हणत नाही, हे नेते म्हणतात.
हा मग नेते म्हणतात.
जनता म्हणत नाही, त्याला माहिती आहे ना, जनतेला माहिती आहे की वार्ड नंबर 1, 2 असो, प्रत्येकाच्या सुखादुखात मेंबर नसताना, म्हणजे ते काही नसताना, अहो साधं उदाहरण, मी ग्रामीण भागातला आहे, मग आपलं गाव इथं 4-5 किलोमीटर आहे.
हा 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 हा
मी म्हणजे 2014 पासून किशोर भाऊच्या सोबत आहे.
हा
तेव्हा ते का कोणते मेंबर होते का काही कोणीच नव्हते ना ते.
हा.
बरोबर.
तरी बी किशोर भाऊनं म्हणजे असं ज्याच्याकडे जो माणूस गेला, मग तो आपला असो का बाहेरचा असो का कोणा पार्टीचा असो, त्या माणसाचा सन्मानच केला.
हा हा बरं, नक्कीच सन्मानच केला. काय वाटतं बरं एकंदरीत राजकारण चालू आहे, वाटतंय का बदल व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे, 100% बदल व्हायला पाहिजे.
हा, मग काय वाटतंय बरं, आता 35 वर्ष सत्ता होती, विकास वाटतोय का?
नाही ना, काहीच विकास नाही झाला.
हा, काय विकास अपेक्षित होता बाबा तुम्हाला?
लय विकास आहे, रोड पाहिजेत, नाल्या पाहिजेत, MIDC पाहिजेत, कुठं रोजगार पाहिजेत.
हम्म. हा
आता आमचे एक वर्षापूर्वी आमचे खरात साहेब आले, त्या खरात साहेबांना कुठेतरी रोजगार आले, हे दिलं.
हा हा. अहो, हे तर म्हणताय डुप्लिकेट दिले, नुसतं शब्द देत आहेत फक्त म्हणतायत.
डुप्लिकेट नाही दिले आमच्याकडं. नाही नाही नाही, काहीच नाही डुप्लिकेट दिलं आमच्याकडं आहे ना. तिथे प्रूफ आहे, लय लोकांना गेले, प्रूफ आहे लोकांचा.
जाग्यावर नियुक्तीपत्र.
लोक लय भाऊचा सत्कार केला येऊन की आम्हाला इथली नोकरी लागली, इथली लागली, तिच्यावर सगळं आहे.
हा हा.
तसं
पण मला सांगा, आता खरंच जर एक वर्ष झालं आल्यात, यांची 35 वर्ष सत्ता होती, वाटतंय का 35 वर्षाच्या मानाने हा तालुका आहे?
नाही ना, हे यांनी काहीच नाही केलं.
हा
यांनी कोणते रोड नाही केल्या, नाल्या नाही केल्या, कोणालाच काय नाही केलं.
हा. अहो, समृद्धी महामार्ग आणला की राव एवढा?
अहो, यांनी थोडी आणला समृद्धी महामार्ग.
हा.
आमच्या उद्धव साहेबाच्या काळातच होईल समृद्धी महामार्ग.
आता हे तर म्हणताय समृद्धी महामार्ग आम्ही आणलाय, कारण तुमचे शेतकरी इथं परमिशन देत नव्हते.
हा, मग शेतकऱ्यांनी दिलंच ना परमिशन, जबरदस्ती थोडी दिलं.
हा. एकनाथ शिंदे साहेब आले, तुम्हाला कन्व्हिन्स केलं, तुम्हाला समजून सांगितलं समृद्धी महामार्ग आले असा फायदा होईल.
एकनाथ साहेब शिंदे साहेबाच्या आधीच समृद्धी महामार्ग चालू होईल.
हा. आणि हा, एकनाथ शिंदे साहेब आता आले का?
एकनाथ साहेब आत्ता आले, एकनाथ शिंदे साहेब.
बर बर, नक्कीच मान्य आहे.
हो, ते त्यांच्या आधी समृद्धी महामार्ग व्हायले.
पण किशोर भाऊवरती त्यांच्यावरती असा आरोप केला जातो की ते सत्य देण्यासाठी जनते जात आहेत, आता कुठेतरी त्यांना जनता दिसायला लागली.
नाही नाही, किशोर भाऊ तसे नाही. किशोर भाऊ हे जनतेने सांगितलं म्हणून उभे राहिले, नाही त्याला राजकारणाचं त्यांना काही घेणदेण नाही.
हा हा. बर, पण हा हा, मग अतिक्रमण कुणाचं?
त्यांचं अतिक्रम काहीच नाही आहे. हे बाकी नेत्याचे आहे त्यांचं.
बाकी नाही त्याच आहे.
बाई, किशोर भाऊचं काहीच अतिक्रम नाही कुठं.
हा हा.
किशोर भाऊला अतिक्रम करायची गरज नाही, तो माणूस लय चांगला माणूस आहे.
बर, तुम्ही गावाकडून आलाय, किती किलोमीटर गाव इथं?
हो, आम्ही गावाकडून आलो. इथं आहे माझं गाव 5 किलोमीटर.
बर
मी 2015च्या आधी मी रोज मजुरी करत होतो, लोकांच्या कामाला होतो.
बर, तुम्ही गावाकडून आलाय, बरं झालं. मला एक चांगला मुद्दा सुचलाय की हे नेते ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या जाग्यावर काय असू द्या, विकास विकास होत असतोय किंवा नसतोय होत. हे म्हणतात जरा शहरात जरी विकास नसला झाला तरी गावात जाऊन बघा. आता टाइम आपल्याकडे कमी गावात जायला, मग तुम्ही गावाकडून आलायत, विकास झालाय का गावाकडे?
काही झाला नाही आमच्या गावाकडे विकास.
आता रायमुलकर साहेब तर म्हणत होते तुम्ही कुठल्या बी गावात जाऊ, डांबरी रस्ते दिसतील, कॉन्क्रिटीकरण दिसेल.
काय नाही, एक डांबरी रोड रस्ता नाही झाला आमच्या इथे, काही नाही झाला.
हा बर, हा काय तुम्ही लय आघाडी.
मी उकळीचा आहे.
हा
उकळीत आमचे काका होते उपसरपंच, त्याने समजा 30-40 वर्ष झाले असतील त्या सरपंच होऊन.
हा हा
त्यांनी एक उकळीचा मेन रस्ता खुला करून गावासाठी चालू करेल होता.
हा हा हा
आज आमच्या गावात शिवसेना शिंदे गटाचा सरपंच आहे.
हा. बरं, मला एक सांगा, ऋषी भाऊंना ओळखता का तुम्ही?
काय विषय का
चांगले आहेत का ते सर?
नाही त्याच्याबद्दल आम्ही
नाही नाही, थांबा थांबा, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, कुणाबद्दल वैयक्तिक आपल्याला बोलायचं नाही. ते येतात का गावाकडे?
नाही येतात ना ते, त्याच्या कार्यकर्त्यांना काही कार्यक्रम असले काही असले ते येतात. आणि काही कार्यक्रम असले त्याच्या नेत्याचे काही कार्यक्रम ठेवले की येतात जातात, इलेक्शन आले की येतात जातात.
कधी येतात? हा, नाही म्हणजे बर मला सांगा, समजा एखाद्या सर्वसामान्य लेकराचा, शेतकऱ्याच्या पोरीचा साखरपुडा आहे बाबा किंवा लग्न आहे बाबा, आपण हौसेने देतो की आपल्याकडे परंपरा आहे नेत्यांना सांगणं, नेत्यांना आमंत्रण देणं, मग भाऊ येतात का?
अहो येतात तर किशोर भाऊ तर काही नसताना बी येतात ना.
किशोर भाऊ येतात. बर
काय ते कोणत्या पदाचे पद नाही काय नाही, कोणती खुर्ची नाही तरी ते येतात.
बर
आणि ते येत नाही ते तर गोरगरिबाच्या लग्नाला मदतही करतात.
बर मग हा
काय शेती आमची, त्या विषयावर आम्ही बोलून बी फायदा नाही.
बर हा
आम्ही फक्त एकच विषय सांगायला आलो की किशोर भास्करराव गारोळे हा माणूस
हा बर समजा माझ्यासारख्याने जर किशोर भाऊंना फोन केला तर माझ्या कार्यक्रमाला येतील का किशोर भाऊ?
100% 100% लिहून देतो मी, लिहून. तुमचं जाऊ द्या, तुमचं जाऊ द्या, जे आम्हाला मतदान नाहीत मारणारे त्याच्या बी कार्यक्रमाला जातील ते.
हा हा. पण मी जर म्हणलो भाऊ मी तुमचा कार्यकर्ता नाही, पण माझी इच्छा आहे तुम्हाला मला कार्यक्रमाला आणायची, तर देते का?
अहो तुमच्या कार्यक्रमाला आर्थिक मदत बी करतील ते, असा माणूस येतो.
हो. आणि ऋषी भाऊला म्हणलं भाऊ मी तुमचा कार्यकर्ता आहे, पण माझं तुमच्या कार्यकर्त्यांपर्यंत हात पोहोचत नाही किंवा फोन होत नाही, तुम्ही डायरेक्ट माझ्या कार्यक्रमाला या, तर वाटतं का येतील?
नाही ते येऊ शकणार नाही, तसं नाही देणार.
नाही येणार.
नाही
बरोबर आहे. म्हणजे भाऊ भूमिपुत्र कोणी आपल्याला फक्त बघायचं आहे, खरा भूमिपुत्र कोणी काय नाही, आपल्याला फक्त निरीक्षण करायचंय. अरे भाऊ, अरे काय म्हणतात आता, कसे?
ठीक आहे.
बरं काय वाटतं बरं युवा पिढीला काय वाटतं राजकारणात काय पाहिजे बरं?
तर किशोर भाऊ पाहिजे राजकारण, देव माणूस फक्त किशोर भाऊ.
किशोर भाऊ का बरं? हा, आता हे म्हणतात एक वर्षी किशोर भाऊंकडे बँक होती ती चालवाय नाही जमले, किशोर भाऊंना परत अनेक परिस्थिती काय बघायला नाही भेटले.
बँकेचं त्याला काही माहित नाही, मला ते सर्व माहिती आहे.
बँकेचं 40 वर्ष याच्याकडे पण होती भाऊ.
हा हा थांबा थांबा मला विचारू द्या थोडं.
या ना काय बँका चालवली सगळ्याला माहिती, काही सांगायचं काम नाही.
हा हा बरं तुम्ही खेड्यापाड्यातून येत आहेत, हे नेते म्हणतात शहरात विकास नसला झाला तरी गावात आम्ही खेडोपाड्यांनी विकास केलाय.
हा, 60 फुटाचा रस्ता होता आमच्या गावात, आमच्या आजोबान केलेला.
हा हा
तिथं शिंदे गटाचा सरपंच आहे, त्यांनी डिवायडर किती फुटाचा करा भाऊ, किती फुटाचा करा तुम्ही सांगा ना,
हा किती
समृद्धी महामार्गापेक्षा मोठं डिवायडर
किती किती फुटाचा करा डिवायडर, किती फुटाचा पाहिजे डिवायडर, किती फुटाचा पाहिजे तुम्ही सांगा ना, किती फुटाचा डिवायडर पाहिजे खेड्यात, किती फुटाचा डिवायडर पाहिजे?
तुम्ही सांगा ना.
आमच्या इथं 21 फुटाचा डिवायडर केलं. हो, चांगल्या रस्त्याचा धिंगाणा केला.
इथं 21 फुटाचा
हो, 21 फुटाचा डिवायडर केलं.
का बरं?
चांगला रस्ता याला कोणती हे म्हणता विकास म्हणतात काय?
आणि रस्ता किती फुटाचा आहे?
रस्ता 60 फुटा 40 फुटाचा.
40 फुटाचा.
हा, इथं इकडून 10 फुट इकडून 10 फुट म्हणतात 21 फुटाचा डिवायडर, 20 फुटाचा
म्हणजे रस्त्यापेक्षा डिवायडर
मोठं आहे उकळीले.
ओके ना.
कोणता विकास आहे? याला विकास म्हणतात का?
म्हणजे नेत्याचं गणितच कच्च होतं का कॉन्ट्रॅक्टदाराचं गणित कच्च होतं?
ते काय ते विकास फक्त ते तात्पुरता विकास आहे.
स्वतः कॉन्ट्रॅक्टर होते.
स्वतः स्वतः होता ते कॉन्ट्रॅक्टर सरपंच, माजी सरपंच, त्यानं केलं 21-20 फुटाचा डिवायडर, रस्ता 40 फुटाचा, त्याला विकास म्हणतात का?
हा, स्वतः कॉन्ट्रॅक्टदार. हा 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 हा.
मग आता गाड्या कशासाठी आहेत?
गाड्या जातात, एक रस्ता चालू एक रस्ता बंद आहे, 10 फुटातून चालू आहे गाड्या.
हा, 10 फुटाचं.
हो.
हा, विकास कोणताच नाही.
आणि कोणता विकास आहे? नाही, विकास कोणताच नाही हो.
अहो, पाणी.
अहो, काही आमच्या गावाला पाणी नाही हो.
हा, ठीक आहे.
मेहकरले पाणी नाही. हे 20-20 दिवस नळ येत नाही तर मेहकरले.
अहो, यांनी नालन ती आणल्या वाल काय त्याच्या मी खरला प्रत्येक घरोघरी.
वाल घरचे स्वतःपुरतीच वाल काढले फक्त.
हा,
कोणत्या कोणत्या कार्यालयावर वाल आहे आम्हाला सगळ्याला माहिती, फक्त आम्ही बोलू शकत नाही एवढ्या माणसाबद्दल.
बरोबर बरोबर
कोणत्या कार्यालयावर वाल येतं फक्त त्याच्यापुरती वाल येतं, गरीबापुरती वाल नाही येतं.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे
तुम्ही दाखवा कुठं वाल काढला म्हणून. वाल फक्त स्वतःच्या कार्यालयापुरती वाल येतं, गरीबाच्या घरी.
आपलं गाव कुठलं?
मी उकळीचा 5 किलोमीटर.
उकळीचा.
हो
बरं, उकळीला मी स्वतः बघायला येतो, डिवायडर कसे आहे ते बघूया.
हो हो.
कारण मी छान झालोय की 40 फुटाचा रस्ता आणि 20 21 फूट डिवायडर, म्हणजे गरीब कुठं चांगल्याला सुद्धा जमणार नाही.
आणि 20 फुटाचा डिवायडर, फुटाचा डिवायडर. हो हो.
पुण्याचा नाही, मुंबई दिल्लीचा इंजिनियर आला तरी हे गाणी जमणार नाही.
हा, दिल्लीचं नाही तसं डिवायडर दिल्लीचे
हो.
40 फुटा हायवेला सुद्धा केवढा डिवायडर नाही.
तुम्ही चला ना पाहायला.
हा, माझ्या मते समृद्धीला सुद्धा केवढा डिवायडर.
समृद्धी
नाही ना, डिवायडर नाही एवढा, 20 फुटाचा डिवायडर.
हा, मग समृद्धीपेक्षा तुमचं खेडेगाव एवढं मोठं आहे का?
हे विकास आहे ना आमच्या गावाचा भाऊ, हे विकास आहे ना.
हा विकास आहे.
हो.
तिथून कोण सरपंच होत? बरं जाऊ द्या सरपंच, तेच ठेकेदार होते का?
सरपंच हो, तेच ठेकेदार होते.
वा, क्या बात आहे, ठेकेदार तेच होते.
हो हो
म्हणजे कसं आहे, लोकांना पैसे नको घालवायला, आपलं चालू भूत. मग आता एकच लाईन चालू म्हणायची.
हो, एकच लाईन चालू आहे. तुम्ही चला पाहायला आता बी
बर बर.
एक लाईन उकरून टाकेली,
एकच लाईन आता फक्त 9 फूट चालू आहे फक्त.
नाही, आज आज दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार. हा, तिथं मंत्री वगैरे कोणी आलं का बघायला?
बाकीचे
मंत्री येतात ना.
येतात, पण तेव्हा लाईन क्लिअर असेल ती रस्त्यावर.
हो. नाही नाही नाही, 10 फुटापर्यंत जातात ना ती. त्याचा माणूस म्हणल्यावर कसं काय बोलणार ती.
हा, दा हा, तेरी चुप मेरी चुप.
चूप, बस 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 बस.
हा, फक्त लोकच बघायचो आपण.
लोकांचं
हा, म्हणजे खेडेगावात काही विकास नाही.
काहीच विकास नाही हो.
हा, बरोबर आहे. सर्वसामान्य जनतेला हेच डिवायडर मी तुम्हाला दाखवणार आहे बरं का.
हो.
हा, नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
शेनला गाव
शिल्ला. किती किलोमीटर येतो?
इथून 12 किलोमीटर शेनला गाव.
12 मीटर. बरं, काही वाटतंय का हो खेड्यांनी खरंच यांची 35 वर्ष सत्ता होती, खेडेगावांनी विकास झालाय का?
हा. विकास काय गावाला झाला, काय गावाला नाही झाला.
हा, काय विकास झालाय बरं काही गावांना?
आता हे पाण्याच्या टाक्या वगैरे बांधल्या, पण त्या अर्धवट कामच दोन
टाक्या बांधल्यात पण त्या टाकीत पाणी आहे का?
नाही, सगळ्यात मोठा महाघोटाळा आहे तो जलजीवनचा.
नाही ना, 2 वर्षापूर्वी टाकी नुसतं बांधून ठेवलं, पाणीच नाही.
हा हा, बिल निघाले असते.
बिल बाकी तर काय मग म्हणूनच बंद पडलं, काय माहिती.
हा
बिल बाकी असेल म्हणूनच बंद पडले, असा एक अंदाज.
हा, बिल राहिल्यात म्हणूनच काम बंद का? बरोबर आहे, बरोबर. काय सर्वसामान्यांना काय त्रास होतोय का आज?
त्रास तर आहेच ना, बिगर त्रासाचं काय त्रास आहे सर्वसामान्यांना भरपूर.
हम्म. वाटते का महागाई लई वाढली?
महागाई भरपूर वाढली.
हा, आजचे दिन आले म्हणे वाटतंय जरा
ते फक्त बोलायचे भाग होते आजची दिनची, पण भाग निष्पत्तच आलं नाही.
नेसवत नाही आले. हा, बर, काय वाटतंय, बदल व्हायला
ते किशोर भाऊबद्दल काय बोलायचं?
किशोर भाऊ बदल व्हायलाच पाहिजे.
पाहिजे का? बदल व्हायला पाहिजे.
हा,
बरं, काय वाटतंय बरं, किशोर भाऊ नेता कसा आहे?
किशोर भाऊना मी आजारी पडलो होतो, पॅरालिसिस मध्ये दोन्ही पाय गेले होते, पण काही सत्तावर नसताना किशोर भाऊन मला मदत केली, 25,000 रुपयाची गाडी दिली, त्याच्यामुळे मी चालायला शिकलो.
हा हा हा, 25,000ची गाडी दिली म्हणजे सत्ता नसताना काही नसताना आणि आर्थिक मदत बी केली.
हा, मदत केली, आर्थिक मदत. हा,
आणि सत्ता तरी आली का हो?
नाही नाही, असल्यानंतर काय करतील सांगतात नाही, पण नसताना पण त्या मदत केली मला.
हा, बर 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 बर. म्हणजे सत्तेत नसताना सुद्धा मदत केली. आणि इकडे ताई सुद्धा काय त्यांना विचारत. अरे कशा आहात? काय म्हणताय? नाही मी बसतो बसतो. कशा आहात? काय म्हणताय?
आमच्या मताने तर किशोर भाऊ निवडून येणार.
किशोर भाऊजी येणार. बर, काय पाण्याचा लय प्रश्न आहे राव तुमच्याकडं.
हो.
हा बर, काय म्हणताय? किशोर भाऊ वाटतंय का हो प्रश्न सोडवतील?
हो.
बर, काय वाटतंय बरं ताई, बदल पाहिजे का हो?
हो, बदल पाहिजे.
हा
किशोर भाऊनी आमच्या कुटुंबाला फार मदत केलेली आहे आणि त्या जसं ते माणूस असं देव माणूस आहे आणि त्यांना निवडून यायलाच पाहिजे.
हा बर. हा हा, यायलाच पाहिजे, म्हणजे देव माणूस आहे. बर, काय वाटतं बरं, पाण्याची सोय नाही आज, कचऱ्याचा प्रश्न आहे, गटार लाईनीचा प्रश्न आहे.
हा, तर मग ते किशोर भाऊ निवडून आल्यावर होईलच ना.
हा, होईलच किशोर भाऊ निवडून आले.
हो.
बर बर, काय वाटतं बरं ताई, एकंदरीत राजकारण आहे, विकास वाटतोय का हो मतदारसंघ?
नाही, काहीच वाटत नाही.
बरं, तुम्ही कुठून आलाय किशोर भाऊंना पाठिंबा देण्यासाठी?
आम्ही उकळून आलेलो.
उकळून आलाय. बरं, काय वाटतं बरं, किशोर भाऊ आले एवढा विकास होईल का?
हो, वाटते विकास होईल, कारण आजपर्यंत मेहकर शहरामध्ये कोणताच विकास झालेला नाही.
हा
मला राजकारणातलं काही जास्त समजत नाही, पण असं कसं आहे, आज आमदार साहेब जे निवडून आलेले आहेत, आजपर्यंत जितके आमदार आलेले आहेत त्यांनी आजपर्यंत पण जे रोजगार मेळावा आहे वगैरे हे ज्यांनी घेतलेलं आहे ते आजपर्यंत कोणत्याच आमदाराने आजपर्यंत घेतलेलं नाही.
हा हम्म.
आणि आमचं असं भाग्य आहे की आम्हाला आमदार साहेब जसं खरात साहेब मिळाले, हे आमचा भाग्य आहे, कारण सुशिक्षित आमदार आहे आणि त्यांच्या निर्णयानं जे किशोर भाऊ त्यांनी उभे केलेले आहेत, असं वाटते की खूप छान निर्णय घेतलेला आहे.
हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुमचं भाग्य म्हणावं लागेल की कधीच रोजगार मेळावा झाला नाही.
नाही, आणि यावेळेस आमदार साहेब आलेले आहेत आणि आमचं भाग्य हे की आमदार साहेब निवडून आले आणि त्यांनी रोजगार मेळावा घेतलेला.
बर, राजकारणात तर किशोर भाऊ नवे मानले जातात, मग आता कसं हो? काही वाटत नाही.
हा, नाही, नवे मानले जातात, पण मग ते त्यांना लोकांनी उभं केलेलं आहे ना.
हा, लोकांनी उभं केलंय.
हा, त्यांना काही एवढं इंटरेस्ट नाही त्यात, पण मग सर्वसामान्य
मग हा.
त्यांनी उभं केलेलं आहे.
सर्वसामान्य
सर्वसामान्य जनतेने उभा केलंय.
ते स्वतः मनानं उभं राहिले, कारण तर देव माणूस असल्याच्या कारणानं ते सुविधा करतील ना सगळे.
हा हा हा. पण तुम्हाला अपेक्षा आहे का सुविधा होतील म्हणून? बर, काय वाटतं बरं, सुविधा होतील का?
हा, 100%.
बर, हा, काय वाटतं, जनता संधी देईल का किशोर भाऊंना? आता हे तर बलाढ्य नेते मानले जातात मग.
हो. अहो सर, आताच एका चिमुकलीवर जे अपघात झालेला आहे आता, तर त्या मुलीला न्याय देता आला नाही सरकारला.
हा, हो,
आता सगळी सत्ता कोणाच्या हातात आहे?
बरोबर आहे, बरोबर.
मला ते ना राजकारणाचं गरज नाही मला.
नाही नाही, बरोबर आहे ना. बेसिक मुद्दा तुम्ही हृदयाला स्पर्श केल्यासारखा मुद्दा घेतला की त्या मुलीला साधा न्याय देता आला नाही.
हा, साधा न्याय देता आला नाही, सगळी सत्ता सरकारच्या हातात आहे आणि अजून त्या चिमुकलीला छोटी अशी तिला अजून न्याय देता आला नाही यांना.
हा, बरोबर आहे.
आणि हे काय मेहकरचा विकास करणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
यांनी माझं असं म्हणणं आहे की यांनी त्या मुलाला, त्या नराधमाला फाशी द्यावं.
द्यायलाच पाहिजे होती ना राव. मुलींना आज बघा ना काय फरक आहे, सुरक्षित आहेत का मुली?
सुरक्षित आहेत का? आता ज्या मुलींना, आता समजा आमच्या घरात पण मुली आहेत, आमच्या घरातल्या मुलींना आम्हाला बाहेर जाऊ द्यायची पण भीती वाटते.
बरोबर, भीती वाटायला लागली. बरोबर आहे, बरोबर आहे,
आमच्या मुलींना असं वाटते की आपण बाहेर जाऊ द्यावं, एखादा नराधम सांगता येत नाही ना, कारण हे सरकार हे असं झालेलं आहे आणि आजपर्यंत त्या मुलीला न्याय मिळाला नाही. जर त्याला आज फाशी झाली असती, दुसऱ्यांना विचार केला असता ना, हिंमतच झाली नसती.
बरोबर आहे. हिंमतच केली नसती. हा,
अहो त्या डॉक्टरचं तसं झालेलं आहे, त्या डॉक्टर मुलीचं.
ओ,
मला मुलींबद्दल किंवा महिलांबद्दल खूप,
दर आठवड्याला एक घटना घडते, दर आठवड्याला.
हा दर आठवड्याला मग त्या मुलींबद्दल मला बोलायचंय. मला राजकारणातलं काहीच कळत नाही.
बरोबर आहे. राजकारण काही असू द्या, तिकडे चुलीत जाऊ द्या, पण मुलींना सुरक्षितता महत्वाची आहे.
हा, मुलीला सुरक्षिततेचा प्रश्न हा महत्वाचा आहे मला हे वाटते. म्हणून मला वाटते हा नवीन चेहरा जे किशोर भाऊ आहेत त्यांना संधी द्यायला हवी.
बरोबर आहे, बरोबर. नक्कीच नवीन चेहरा आहे, ती संधी द्यायला पाहिजे, कारण मुलींचं संरक्षण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
दादा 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 दादा, मेहकरच्या जनतेला माझी एक कळकळीची विनंती आहे.
पात्र आपला विदर्भ सांग. हा,
मी ग्रामीण भागातला असून माझ्या कुटुंबाला किशोर भाऊने भरपूर सहकार्य केलेले, म्हणजे सांगू शकत नाही मी तिथलं, तरी हात जोडून नम्रतेची विनंती, हे राजकारणात टिपा टिपणी होतच राहतील, पण किशोर भाऊला एक संधी या जनतेने द्यावं, हीच माझी कळकळीची विनंती. मी माझ्या सर्व कुटुंब घेऊन त्याच्यासाठी जनतेला आवाहन करायसाठी आलो की किशोर भाऊ गारोळे हा देव माणूस आहे, जनतेने त्यांना एक संधी द्यावं.
बरं, नक्कीच.
हे राजकारण चालूच राहणार आहे, पण एक संधी किशोर भाऊला या जनतेने द्यावं अशी माझी हात जोडून मी एकाच्या जनतेचं कल्याण करायसाठी एक संधी द्यावं.
बरोबर बरोबर. बरं, निश्चित निश्चित तुम्ही आव्हान केलेलं आहे, तुमचं मनपूर्वक आभार मानतो.